श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री स्वामी समर्थ. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. तुझे जे चिंतन करीती तया विघ्ने न बाधिती सकळ अभीष्टे साधती अविलंबेसी. सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यांसी स्वामी तुची लंबोदरा हरी ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी वंदिती सकळ अभीष्टे साधती तुझे नि प्रसादे. समस्त गणांचा नायक तुची विघ्नांचा अंतक तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता नेणता होतो मतिहीन. म्हणून धरले तुझे चरण चौदा विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा. माझे अंतःकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथ सिद्धी पाववी दातारा. आता वंदो ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी पुस्तक वीणा जिचे करी हंसवाहिनी असे देखा विद्या वेदशास्त्रांसी अधिकार जाणा शारदेसी तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा म्हणून नमितो तुझे चरणी. प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहुनिया माझी ये वाणी ग्रंथी रिघु करी आता. गुरुचे नामी तुझी स्थिती म्हणती नृसिंह सरस्वती या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणोनी म्हणोनी नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न द्यावे माते विद्यादान ग्रंथी रिघु करी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी ब्रह्म विष्णू विष्णू शिवांसी विद्या मागे नमी तयांसी अनुक्रमे करुणी चतुर्मुखे असती जासी. करता जो का सृष्टीसी वेद झाले ज्याचे मुखेसी त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी जो नायक विश्वासी लक्ष्मी सहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाणा. आता नमो शिवासी धरिले धरिली गंगा मस्तकेसी पंचवक्त्र दशभुजसी अर्धांगी असे जगन्माता. वंदू आता कवी कुळासी पराशरादी व्यासांसी वाल्मिकादी सक सकळिकांसी नमन माझे परियेसा. नेने कवित्व असे कैसे म्हणून तुम्हा विनवी तसे ज्ञान द्यावे जी भरवसे आपुला दास म्हणून न कळे ग्रंथ प्रकार नेणे शास्त्रांचा विचार भाषा ने महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझी वचना सहाय्य होणे शब्द व्युत्पत्ती ही नेणे कविकुळ तुम्ही प्रतिपाळा ऐसे सकळी कवी नवोनी. मग ध्यायले पूर्वज मनी उप उभय पक्ष जनक जननी महात्मे पुण्य पुरुषांचे अपा आपस्तंभ शाखेसी गौत्र कौंडिन्य महर्षी सारखे नाम ख्यातीसी सायन देवा पासवा पासाव. नमिता जनक जननीसी नंतर नमो श्री गुरुसी झाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियसी सदा ध्याय गुरु श्री गुरुसी एका भावे निरंतर म्हणून सरस्वती गंगाधर करी संतांसी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार श्रमा करणे बाळकासी तावन मात्र माझी मती नेने काव्य काव्य व्युत्पत्ती जैसे श्री गुरु निरोपिती तेणे परी सांगत तसे पूर्वापार आमचे वंशी गुरु प्रसन्न हरनिशी निरोप देती माते परियसी चरित्र आपले विस्तारी. श्री गुरु वाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू श्रेयवृद्धी पावविणारा आपणू श्री नृसिंह सरस्वती त्रिमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर कवण जाणे याचा पार चरित्र कवणान वर्णावे चरित्र ऐसे श्री गुरुचे वर्णावया शक्ती कै कैची वाचे आज्ञा असे श्री गुरुची म्हणून वाचे बोलत असे. जास पुत्र पौत्री चाड त्यासी हे कथा असे गोड लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियसा. ऐशी कथा जयांच्या घरी वाचिती नित्य मनोहरी श्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्रयुक्त पुत्र कलत्रयुक्त रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करुणी निसंदेह सातादिनी ऐकता बंधन तुटे जाणा निधान लाधे अप्रयासी तरी का कष्टी जे सायासी विश्वास माझी या बोलासी ऐका. श्रोते एकचित्ते आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवितसे बळे श्री गुरु स्मरणा असे भले अनुभवा हो सकळीक गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महा महाज्ञानू श्रोत्र करुणी सावधानू एकचित्ते परियसा श्री नृसिंह नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती महिमा त्यांचा अत्युन्नती सांगेन एका एक चित्ते तया ग्रामी होते श्री गुरु म्हणून महिमा असे थोरू जाणती लोक चहू राष्ट्रू समस्त जाती यात्रेसी तेथे जाऊनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती पुत्रदारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जाना लादोनिया संतान नाव ठेविती नामकरण संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी कष्ट तसे अतिगणी सदा ध्याये श्री गुरु सिंह असे मनी व्याकुळित चिंते वाटीला से बहुत गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला निर्धार करुणी मानसी म्हणे पाहिन श्री गुरुसी अथवा सांडीन देहासी जड रूपे काय काज ज्याचे नामस्मरण करिता दैन्य हानी होय त्वरिता आपण तैसा नामांकिता किंकर म्हणतसे. याची बोलाचिया हेवा मनी धरून पहावा गुरुमूर्ती दाखवा कृपाळुबा सर्वभूती अतिव्याकुळ अंतःकरणी निंदास्तुती आपुली वाणी कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियसा गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात त्रयमूर्तींचे गुण तू एक निधान भक्तांसी रक्षण दयानिधी अंतःकरण स्थिरू नव्हे बा श्री गुरु तू कृपा सागरू पाववेगी पाववेगी आता नरहरी अनंता बाळा लागी माता केवी टाकी तू माता तू पिता तूच सखा भ्राता तूची कुळदेवता पारंपरी सदा कष्टचित्ता का हो देती आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देवासी तूची दाता तुझ वाचून आता असे कवण दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू दे दिलिया वाचोनी न देव म्हणोनी असेल तुझे मनी सांग मज समस्त महितळी तुम्हा दिले बळी त्याते हो पातळी बैसविली सृष्टीचे सृष्टीचा पोषक तूची देव एक तू ते मी मशक काय देऊ बाळापाशी माता काय मागे ताता ऐक श्री गुरुनाथा काय देऊ सेवा घेऊन या देणे हे सामान्य नाम नसे जाण दातृत्वासी तळी बावी विहीर असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाची ही सेवा न करिता स्वभावा उदक पूर्ण सर्वा केवी करी नेणे नेणे सेवा कैसी स्थिर नसे मानसी. माझे वंशोवंशी तुझे दास, माझ्या पूर्वजवंशी सेविले तुम्हासी. संग्रह बहुवसी तुझे चरणी, आता मज जरी न देसी नरहरी. जिंतोनी व्यवहारी घेईन जाणा दिसतसे आता कठीणता गुरुनाथा. दास मी अंकिता सनातन आपुले सामान असेल कवण तया सवे मन कठीण कीजे कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी. प्रल्हाद कैवारी सेवकांसी सेवका बाळकांसी करू नये ऐसी कठीणता परियसी बरवे न दिसे. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञानी मायसी मारी जरी माता त्या कुमरासी कोपन धरी कैशी अलिंगोनी हर्षी संबोखी पा माता हो कोपेसी बोले बाळकासी जाऊनी पितायासी सांगे बाळ. पिता कोपे जरी एके अवसरी माता कृपा करी संबोकुनी तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा सांगो कवणा आता क्षमा करी करुणा करी ऐसे वाणी ते तुझ पिसे अजूनी तरी कैसी कृपा न ये ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू श्री गुरुनाथा आले वेगी. वत्सा लागी धेनू जैसी ठाकी भुवनु तैसे श्री गुरु आपण आले जवळ. येताची गुरुमुनी वंदी नामकरणी मस्तक ठेवोनी चरणयुग्मी हृदय मंदिरात बैसवोनी व्यक्त पूजा उपचारित षोडश विधी आनंदभरित झाला नामांकित हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्य सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामक धारक संवादे मंगलाचरणं नाम प्रथमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.